नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत ईश्वरी आणि अर्णवला वेगळं ठेवण्यासाठी राकेश लावण्या दोघं मिळून प्लॅन करत असतात. त्याला इतक्या मीटिंग्समध्ये मी अडकवून ठेवेल की त्याला घरी येण्याची संधीच देणार नाही असं लावण्या म्हणते. आणि तोही तिला म्हणतो की असं काहीतरी कर की तो घरीच आला नाही पाहिजे, जास्तीत जास्त वेळ त्याने तुझ्यासोबतच घालवला पाहिजे. जितका तुम्ही जास्त वेळ घालाल तुम्हाला तितकं जास्त एकमेकांसोबत राहता येईल. आणि तिथून लावण्या निघून गेल्यानंतर तो म्हणतो की मलाही ईश्वरीसोबत जास्त वेळ घालवायला इथे मिळेल. इथे ईश्वरी छान डबा भरत असते. तिला खूप छान सरप्राईज द्यायचं असतं सरांना, म्हणून ती चिठ्ठी लिहिणार असते, पण पेपर नाही किचनमध्ये. मग ती स्टडी रूममध्ये जाते. इथे अर्णव घाईगडबडीत ऑफिसला जायला निघालेला असतो. त्याचं लक्ष किचनकडे जातं. तिथे त्याला ईश्वरी दिसत नाही. त्याची नजर फक्त तिला शोधत असते. कावरी बावरी झालेली असते आणि ती दिसत नाही म्हणून तो इकडे तिकडे पाहू लागतो. त्याच वेळेला लावण्या तिथे येते आणि म्हणते, चल ASR, आपल्याला वेळ होत आहे आणि लवकर आपल्याला ऑफिसमध्ये जायला हवं, फार मीटिंग पेंडिंग आहे. तो तिच्या लक्षात येतं हा ईश्वरीला शोधतोय, तर ती त्याला पटकन ऑफिसला जायसाठी घेऊन जाते. आणि ज्यावेळेला ईश्वरी घाई गडबडीत येते, चिठ्ठी ठेवते आणि आता म्हणते की मी हा डब्बा सरांपर्यंत लवकर पोचवते, म्हणजे ते डब्बा खातील तेव्हा त्यांना माझी चिठ्ठी दिसेल. ती भरभर डबा भरत असताना मग तिला मेड सांगू लागते की सर इतक्यातच बाहेर गेले, लवकर निघून जातील, पटकन डबा घेऊन जा. ती घाई गडबडीत धावत पळत जाते. गाडी निघून गेलेली असते लावण्यासोबत. मामा तिला म्हणू लागतात की ठीक आहे, डबा तू याच्याकडे दे, आकाशकडे, तो पोचवेल तुझा डबा. आणि आकाशही डबा घेऊन जायला तयार होतो, पण तिला टेन्शन असतं त्या चिठ्ठीचं. हा डबा त्यांच्याच हातात द्या, त्यांनीच डबा खोलला पाहिजे बरं का, त्यांनी जेवलं पाहिजे, असं सगळं काही बोलत असते. त्याच वेळेला मामा म्हणतात, एक काम कर ना ईश्वरी, तूच जा ना डबा घेऊन आकाशसोबत, त्यालाही आवडेल, तूही ज्या डबा त्याला व्यवस्थित तुझ्या नजरेसमोर भरव. ही आयडिया ईश्वरीला फार आवडते. चालेल का आपण सोबत गेलं तर? मग आकाश म्हणतो हो चालेल. मामांना राकेश खुन्नस देत असतो ह्या गोष्टीसाठी. इकडे ऑफिसमध्ये छान प्रकारे मीटिंग चालू असतात आणि मीटिंगमध्ये लावण्या एकही संधी सोडत नाही अर्णवच्या जवळ जाण्याची. काही ना काही कारण काढून त्याच्या जवळ जाऊन ती त्याला काम सांगत असते, हे करायचं आहे, ते करायचं आहे. ह्या गोष्टींनी तिला फार आनंद होत असतो. त्याच वेळेला तिला कॉल येतो. कॉल असतो वल्लभी मामीचा. आता यांनी का कॉल केला आहे म्हणून ती विचारू लागते. तर मामी सांगू लागतात की ती बिंडोक ईश्वरी आमच्या आकाशसोबत ऑफिसमध्ये येत आहे डब्बा घेऊन अर्णवसाठी, तर तिचं काहीतरी कर बाई, तिथे पोचल्यानंतर तिला लवकरात लवकर घरी काढून द्यायची, काही ना काही तू संधी सापड आणि तिला घरी काढून दे. मग ती म्हणते ठीक आहे मामी, मी बघते. आणि पुन्हा ती त्याच्याजवळ जाऊन काम सांगत असताना तिथे ईश्वरीची एंट्री होते. ईश्वरी त्या दोघांना इतकं जवळ पाहून का कुणास ठाऊक तिला असं जळफट फळाट झाल्यासारखं होतं, थोडीशी जेलसी होते. पण पुन्हा ती ती जेलसी बाजूला ठेवत अर्णवशी बोलण्यासाठी पुढे जाते. अर्णव म्हणतो बरं झालं तू आलीस. मनातले मनात म्हणतो घरी राहिली असती राकेशच्या ताब्यात तर मला तीच काळजी असते, आली तर बरं झालं. तर ती म्हणू लागते की मी तुमच्यासाठी टिफिन आणला आहे, तर तुम्ही टिफिन खाऊन घ्या. लावण्य म्हणते आम्हाला खूप काम आहे आणि तू टिफिन घेऊन यायची काही गरज नव्हती, इथे कॅन्टीनमध्ये जे हवं ते मिळतं. पण ती म्हणते घरचं नाही मिळत ना, मी यांना घरचं अन्न मिळावं म्हणून डब्बा घेऊन आलेले आहे. आणि त्या दोघींमध्ये तिथे वाद चालू असतो. तिथे अर्णवला ती सांगते की मी निघते आता, तुम्ही डबा नक्की खा. पण ती पुन्हा मागे वळून पाहते, नाही सर कामाच्या गडबडीत डबा खाणार नाही, लावण्य तो खाऊच देणार नाही, काही ना काही कारण काढून त्यांना ती बाहेर घेऊन जाईल, त्यापेक्षा मी माझ्या डोळ्यासमोरच त्यांना तो डबा खोलायला आणि खायला सांगते. इथे ईश्वरी अर्णवला म्हणते मला माहिती आहे तुम्ही कामात बिझी असले तर का तुम्ही जेवण करणार नाही, तर तुम्ही हा डबा माझ्या डोळ्यासमोर आत्ताच्या आत्ता खा, चला बरं, असं म्हणत ती तिथे हट्ट करू लागते. इकडे राकेश वल्लवीचे कान भरवत असतो की मामा आणि आकाश ईश्वरीला फार मदत करता ह्या घरात स्थिर होण्यासाठी, तुमचं राज्य या घरातून निघून जाईल जर ती इथे स्थिर झाली. आजीनंतर तुम्हीच या घरातल्या मोठ्या व्यक्तिमत्व, तुम्हाला सगळे मानपान मिळायला हवे असं मला वाटतं हां, असं म्हणत वल्लवीला तो सांगत असतो की मामाला आणि आकाशला ईश्वरीपासून दूर कर. आता ती म्हणते यांना आणि माझ्या यांच्या मुलाला चांगलंच बघते, चांगलं व्यसनच घालते यांच्या गळ्यामध्ये, त्यांना आजकाल फार पुळका यायला लागला आहे त्या ईश्वरीचा. आणि तुम्ही म्हणतायत ना तसंच मलाही या घरात मानपान मिळायला हवं, तुम्हाला कसं समजतं, बाकीच्यांना का कळत नाही. त्या इथे राकेश म्हणतो जर कोणी मान देत नसेल तर तो आपण आपला आपला घेऊन टाकायला हवा. इतकी वर्ष तुम्ही या घरासाठी झिजलायत ना, तुम्ही या घराचे सगळे धागेदोरे स्वतःच्या हातात घेऊन टाका बरं. आता वल्लवीला चांगलंच राकेशने भडकवलेलं आहे, तेही घरच्यांच्या विरोधामध्ये. इथे लावण्याचा संताप होत असतो जेवणावरून. ईश्वरी अर्णवला जेवणासाठी भाग पाडू लागते, तुम्ही माझ्या डोळ्यासमोर जेवाच. तिथे वाद चालू होतो. आकाश त्याच वेळेला तिथे येतो आणि आकाश पाहतोय तर तोही म्हणू लागतो वहिनीची बाजू घेत की नाही दादा, अगोदर जेवल्याशिवाय काम करायचं नाही, अगोदर तूही जेवण कर, आम्हालाही करू दे, उठ बरं, असं म्हणत तो वहिनीची बाजू घेतोय. आणि तुम्ही दोघं एक टीममध्ये म्हटलं तुमचं ऐकावंच लागेल असं म्हणत आता अर्णव जेवायला तयार होतो. लावण्याचा जळफळाट होतो, ती तिथून बाहेर तडकाफडकी निघून जातो. माझं कोणी ऐकत नाही तर मी इथे थांबू तरी कशाला. त्याच वेळेला आकाशही म्हणतो मी आलो हो, माझा डबा बाहेर आहे, मी बाहेरच खाणार माझ्या फ्रेंडसोबत, असं म्हणत तोही तिथून कलटी मारतो. दोघंजण आता एकटेच असतात. इथे ईश्वरी अर्णवला जबरदस्ती घेऊन येते जेवणासाठी, त्याच्यासमोर डबे मांडते आणि ते डबे तुम्ही खोला बरं असा हट्ट करू लागते. अर्णव तिला खोल म्हणत असतो कारण त्याला फोन आलेला असतो, तो फोनवर बोलत असतो, तिला खुणवत असतो की तू डब्बा उघड. ईश्वरीला आता तो डब्बा उघडायचा नसतो तरी जबरदस्ती ती घेते आणि म्हणते सर माझ्याकडनं उघडल्याच जात नाही. आणि मग तो फोन कॉल संपल्यानंतर इथे अर्णव डबा खोलू लागतो. इतका इझी तर आहे बघ, लगेच खोलला असं म्हणत असताना त्याच्याकडनं वरण खाली सांडले जातं आणि ते सांडलेलं वरण पुसण्यासाठी ईश्वरीने बनवलेली चिठ्ठी तो उचलतो आणि काही न पाहता त्याला ते खरकटं पुसून टाकतो. ईश्वरी इतका संताप होतो, तुम्ही ती चिठ्ठी खराब का केली, वाचलीसुद्धा नाही आणि त्याला खरकटं पुसून टाकलं, म्हणून ती त्याच्यावरती रागवते. दोघांमध्ये वाद निर्माण होतो, ती घरी निघून जाते रागारागाने. अर्णवला कळतच नाही काय झालंय. इथे मात्र ईश्वरी आता दुसरा प्लॅन करत आहे सरांना thank you म्हणण्यासाठी. ती छान प्रकारे फुलं ऑर्डर करते आणि रूममध्ये ते गुपचूप घेऊन जायचं असतं तिला, पण घरामध्ये सगळेजण बसलेले असतात. अर्णव ती चिठ्ठी बघू लागतो की एवढं काय होतं त्याच्यामध्ये, ईश्वरी इतकी चिडली. मग तू ती चिठ्ठी नीट खोलून पाहतो, त्याच्यामध्ये thank you sir असं असतं आणि तो सॉरी असं म्हणतो. लावण्याला वाटतं की तिलाच सॉरी म्हणतोय. मग ती म्हणते मला कशाला सॉरी म्हणतोय, तर तो म्हणतो तुला नाही गं, ईश्वरीला म्हणतोय, ती माझ्यासाठी इतकं छान सरप्राईज प्लॅन करून आली आणि मी ते सगळं स्पॉईल केलं. ईश्वरीचं इतकं कौतुक लावण्याच्या नजरेला काही पाहावे ना. इकडे ईश्वरी फुलांचा गुलदस्ता गुपचूप आपल्या साडीच्या पदराच्या आडोशाला घेऊन आपल्या बेडरूमच्या दिशेने पळू लागते. अंजलीला तर समजतच नाही हिने असं का केलं असेल म्हणून. मग मामा तिला सांगू लागतात, अगं दोघंजणं आता एकमेकांची काळजी करू लागले, दोघं एकमेकांसाठी सरप्राईज प्लॅन करताय, किती चांगली गोष्ट आहे की नाही. आणि अंजलीला फार छान वाटतं की आज मला बरं वाटतंय की ईश्वरी आणि अर्णव इतके स्वतः एकमेकांच्या जवळ येत आहे, स्वतःहून येत आहे. राकेश मात्र हे सगळं पाहून आता संतापतो, त्याला फार जळफळाट होतो. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.